त्याच्यात असे याच्यावानी गणतावानी चार चार. हा, चार चार दिसत. बोरचं पाणी कसं ताजं ताजं भरलं दिसत, तसं दिसायचं.
आ बर. त्या साईड कोण चारल्या असत्या शेट, थोड्या थोडं भागल्या असता आणखीन, मग इकडे आणल्या असत्या परत. पावसाचं वातावरण झालंय आपलं, चांगलं चारून घ्यावं, नाही तर उपाशी राहतील. यांना काय त्या कवर नाही हाणल्या तर धुम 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 पळत्यात. दान करून दान करून धरल्या तरच चारा त्यात. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला, कोण आहे लाईव्हला? एकच जण. लाईक कमेंट्स करा, चला पटकन. बोला फटाफट, कमेंट्स करा छान छान. जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. बघा वातावरण ऊन पण नाहीये, पण गरम एवढं झालंय का बाप रे बाप. सगळं शर्ट कार्प काढून कमरेला बांधून ठेवले. जर्किंग, भरपूर उष्णता आहे. बोला, लाईक करा, कमेंट्स करा छान छान.
एक <laughs> विठ्ठल दादा, रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी दादा, खूप खूप स्वागत. आज लाईव्ह मध्ये एक नंबर तुम्ही घेतलाय. झालं का जेवण? पाऊस आहे म्हणतोय दादा, बघा ना इकडे किती गरम आहे. एक नंबर लाईक केले आहे ताई, thank you. हे बघा किती गरम आहे. सर्व कपडे जर्किंग बिर्किंग घातलेलं सर्व कपडे पुन्हा काढून ठेवलेत. इतकं गरम आहे वातावरण तर एकदम दमट झाले. जेवण झाले ताई तुमच्या तरी? हो, जेवण करूनच बकरांकडे आले दादा. आज काय पार्सल डबा बिबा नाही आणला पावसामुळं. बोला सर्वांनी. बघा आमच्या गाव गावाकडचं वातावरण. विठ्ठल दादा, मेरे गाव का मौसम कसं आहे? मौसम दादा, माझ्या गावाचं वातावरण कसं आहे दादा, कमेंट करून सांगा. माझी बकरं कशी आहेत बघा. फड पाऊस चालू आहे का ताई? नाही ना दादा, अं, उघडून गेलाय आणि आता परत वातावरण आहे, खूप वातावरण आहे दमट. बोला सर्वांनी, ज्यांना ज्यांना गावाकडचं वातावरण आवडते त्यांनी पटापट लाईक करा. अठ्ठावीस जण आहे सी सीला, सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनेलमध्ये. आणि सर्वांना जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. बोला फटाफट कमेंट्स करा सर्वांनी. तुमच्याकडे पाऊस आहे विठ्ठल दादा? बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. बोला, कमेंट्स करा पटापट. फड विठ्ठल दादा बोला. विठ्ठल दादा, काल होता आज नाही ताई. काल आमच्याकडं नव्हता, आज सकाळी थोडासा झालाय बकरं सोडायच्या टायमाला आणि आता नाही. आता वातावरण खूप आहे दादा, खूप हवा आहे, पार दमट दमट हवामान आहे, दमट हवामान, हवा नाही. बोला सर्वांनी. हो का ताई? हो दादा. दादा माझी गौरी बघायची का तुम्हाला? गौरी धर, गौरी बघा बरं का विठ्ठल दादा. गौरी धर ना, धर गौरी, खाऊ धर गौरी, धर धर, चाल चाल गौरी धर. लय बिझी चारण्यात. धर ना गौरी, धर, चाल हे बघ, धर हे बघ, धर गौरी, धर धर ग, धर लवकर धर. येत नाही बरं का, आज फसवलं तिला तर नाही येत. रोज येती तिला आता रोज फसून फसून सगळे म्हणतात ना गौरीला बोलवा, तर आज येत नाही. आज चरायच्या नादात तिनं आज सोडायला लेटच झालं होतं, एक वाजला होता सोडायला पावसामुळं. आता थोड्याशा शांत झाले काहीतरी. शुभ दुपार. झाले का धने काढून? धने म्हणजे तुम्ही आपले कालनाचे डायरेक्ट बनलेलेच धने काढतात. काहीला वाटतं धन म्हणजे कोथंबीर. कोथंबीर आपण भाजीसाठी घेतोय ना.
कविता आज रुसली ताई. हा ना, सारखं सारखं बोलून कंटाळली. तिला वाटतं बोलावल्यावर मा माझ्या हातात काहीतरी खायला असावा. बघा आज माया पुढं पुढं चालली पण माझ्या काही आहे ना. शीतल ताई रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. सकाळी झाला थोडा ताई, नंतर आता नाही. आता तर लय वातावरण झालंय, मग काय करतोय. वहिनी साहेब जयशंकर, जयशंकर दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण वगैरे झालं? इतका वेळ लाईव्ह घेताय दादा, तोंड दुखून जातं ना पार. लय कंटाळा आलाय हो का? दोन नंबर लाईक डन. धन्यवाद कैलास दादा, खूप दिवसांनी आले लाईव्हला, स्वागत आहे तुम. लाईक करा, कमेंट्स करा. राम राम. सकाळी दहा वाजता बसले. हा ना, उपटून आणले होते का? ते पण चुरगाळले. आता कडक असले तर चुरगळत असतील, नाही तर मग लय वैताग होतोय. राम राम मंडळी. शेतकरी शेतकरी ताई, रॉयल शेतकरी ताई, जय गजानन विठ्ठल दादांकडून. शिवदादा राम राम, शिवदादा राम राम. हो मग बसा आता गडीवर. अहो मी सुद्धा काल घरी गेले होते ताई. हा, लय दिवस आता कामाची सवय नाही. दहा सारे राहिले होते, दहा सारे पाडले का म्हणजे नाही का याटाळलं आणि परत काटलं. काही कणसं गोळा केले, निम्म्या वावराची एक वावर दिले खालचं विहिरीकडचं यांनी तिसऱ्या वाट्यानी. जय गजानन रॉयल शेतकरी ताई राम राम. विठ्ठल दादा राम राम. अं, जय गजानन दादा. बाई मला म्हणाली पण नाही. काय काय नाही म्हणली बाई. जय मल्हार, जय मल्हार. आणि मग मला फार सकाळचं उठताय ना आता, एवढ्या दिवसाची बकरांची सवय, लय हातपाय दुखायचे. राम राम मंडळी, राम राम मंडळी. दादा शेळ्या काय म्हणतात आपल्या, पाऊस पाणी काय म्हणतोय? नाही म्हंटले. म्हणलं आता आले सकाळचं लवकर, तुमच्या भाऊजीनं सोडलं आणि मग तिथून परत भाऊ न्यायला आला होता. संध्याकाळी मी रिटर्न परत आले. राहायचं होतं मुक्कामी, पण हे काय राहूनच जाय ना. हे म्हटले नाही नाही येच कुत्र्यांना भाकरी. अगं तू म्हटली नाही, मग नाही म्हटले. म्हणलं आता तुमचंच तुम्हाला पडत आहे आणि काय नाही का, दरवेळेस नाही बरं वाटत ना म्हणायला. मग गेले सकाळचं तेवढं काढलं झालं. आता एक वावर विहिरीकडचं दिले तिसऱ्या वाट्यानी आणि वरचं झाले ताई काढून. आणि मग गोळा पण केले. आता काय गोळा करायचंच राहिलं. राज म्हणतो आता थांब थांब, पण तुमचे भाऊजी थांबूनच नाही ना. राम राम मंडळी, राम राम मंडळी. झाली का सगळी बाजरी? हा वरचं झालं वावर काढून, खालचं तिसऱ्या वाट्याने दिले, ते पण आज होईन ताई. जाऊ दे बाई, इकडचं बघायचं तिकडचं. असा पाऊस येतोय, कोकरं करडं बारका लय लय हाल होत्यात अहो एकट्या माणसाची इकडं पण. ताई वहिनी दादा सर्व मंडळी कसे आहात? राम राम मंडळी. बाई येतो मी ताई. दादा पण बरे आहेत, आहे त्या बाजूनी, मी इकडून रस्त्याच्या बाजूनी. सगळे बरे, सगळे मजेत आहे.
थोडं पडा शीतलताई. सर्वांना बाय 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 दादा, काळजी घ्या पावसा पाण्याची. मग भाऊन ते म्हणायचे येतो येतो, भाऊला तब्येत बरी नव्हती शीतलताई भाऊची. मग तो तरी म्हणत होता येतो मी, म्हटलं नको आता त्यांची बाजरी काढलेली होती, म्हटलं चला आता आपण लय जीव काढला काल म्हणून मग झाली. बाबा मला म्हणत होते नको लय आता जीव काढू जाऊ दे, पण म्हटलं आता परत उद्या हे असं वातावरण गेल्यापासून रपारप रपारप पण लय त्रास झाला बाई. अजून सुद्धा वागता नाहीत मला असं खाली दगड घ्यायला. लय जीव काढला का मग मला लय त्रास होतो. आता कामाची सवय नाही राहिली, बकरांची सवय आहे, त्याच्यामुळं घरच्या कामाला गेले का मला लय त्रास होतो शीतलताई. पण आता काय करता, वेळेला जावा लागतही नाही का. कमेंट्स करा. हाय हाय, काय खाल्लं हो? मी आज केली होती बाई शेवची आमटी, तुमच्या भाऊजीला हाय उपवास. ते म्हणले खिचडी नको मला, त्या खिचडीने लय हातपाय दुखत आहेत, त्यांना उकडून बटाट्याची चटणी केली किती मोठी, शेंगा भाजल्या, मी खाली शेवची आमटीन भाकर. मला बोलले नाही मग अशी लाईव्ह चालू करणार आहेत ते. नमस्कार मंडळी. जनार्दन दादा नाही बोललं, चार्जिंगच कमी होती माझ्याकडं, मग केली थोडा वेळ. तिकडे शीतलताई बोलत होत्या कविता ताईच्या लाईव्हला, म्हटलं चला आता त्या येतील थोडा वेळ. काल दिवसभर बाजरी काढली घरी, काल लाईव्ह घेतली नाही माझं, तर काल नेट असंच गेलं सगळं. राजनी काय थोडं इंस्टा बघितला तेवढंच, नाहीतर मग नेट सगळं तसंच गेलं. रात्री आल्यावर मोक्कर दमले, गॅस भाकरी टाकल्या आणि जेवले दोन चार घास, लगेच झोपले. सकाळी बारा आठ वाजले उठायला, एवढे हातपाय दुखायचे. हड मुंबईच्या दादा बोला, काय म्हणत होते मागाशी? बकरं पळत होते, मग मी लई कमेंट नाही केल्या तात्या भाऊ दादाच्या लाईव्हला, गडबड राहती मग कारण. बोला पटपट, लाईक करा पटापटा. चार्जिंगला लय चार्जिंग लय कमी राहिली माझ्या मोबाईल. शीतलताई काय झोपल्या? झोपा करा आराम मग थोडा वेळ. मला सुद्धा तसंच झालंय, पण आता बकरांमुळे नाही मला बसता येणार. आणि असे वलाट्याची बकरं बी नाही उभे राहती. हो कसे पांगलेत माळाला. बोला जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. नेट नाही काय जनार्दन दादा? गोल गोल फिरतय का शीतलताई? मला नाही दिसली लाईव्ह तात्या भाऊ दादाची. अहो आत्ता चालू होती जस्ट. मग अशी कविता ताईच्या अगोदर मी तात्या भाऊ दादाच्या लाईव्हला गेलते, तिथं दोनच कमेंट टाकल्या, बकरले पळाले शेट मला बोलले, मग लगेच बंद केली. मग नंतर तुम्ही दिसल्या कविता ताईच्या लाईव्हला, मग कविता ताईच्या लाईव्हला गेले, म्हटलं आता चला आपली घ्यावा थोडी दहा पाच मिनिटं, चार्जिंग नाही मोबाईलला. हड हट.
भेटीसाठी जीव हा व्याकुळ झाला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी जीव हा व्याकुळ झाला. काना रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. काय केलंय जेवायला? हड, हव. मी शेवची आमटीन भाकर खाली बाई. मसाला वाटला, पिवळाच वाटला आणि वरून उकळीत शेव टाकली, पि आपली विकतची शेव. तुम्ही काय केलंय ताई? यायचं एक दिवस जेवायला, पण जेवायच का हो तुमच्या हाताचं कसं वाटत यावा, लय लांब पण नाही. हो फड आणि बटाट्याची चटणी खाली. मग सांगून घरी भाकरी पडल्या तर आता नाही आणि वल्ल्यामुळं भाकरी रानात लय वाईट होतं. भेंडीची भाजी भाकरी मला भेंडी बिलकुल आवडत नाही ताई. तुमच्या शे यांना लय आवडते भाऊजीला, दोन्ही तिन्ही टाईम भेंडी आवडते, भेंडी फ्राय पण आपल्याला नाही आवडत. मला ती पहिल्यापासूनच भेंडी आवडत नाही. भेंडी केली ना मग आपलं दुसरं कालवण करायचं, नाही तर मग सकाळचं असलं तर शेटला करायचं, संध्याकाळी भेंडी. हड मला आवडते. हा यांना पण लय आवडते बाई, दोन्ही तिन्ही टाईम पार खात्यात हे पण. बऱ्याच लोकांना आवडते, फक्त मीच अशी का मला भेंडी आवडत नाही, नाही तर फार बहुतेक लोकांना भेंडी आवडते. आता काही नसेल ना भाजीला? माझ्याकडं काही नाही आता, मटकीन हुलगन काय चव चवळी आहे कडधान्यांमधील. त्या दिवशी गेले नाही निग्रसला दशकरीला, तेव्हा मम्मीने दिलं होतं हुलगं. आणि कुरडाया पण देत होती, पण म्हटलं नको आता दिल्या शीतलताईनी, परत आल्यावर दे. मी तर कधी जात नाही, पण लय वैताग होतो गाडीवर बी दोन तीन शिट म्हणलं जातील सगळ्या मोडून. चरायला बरं आहे हो. रुपाताई किती दिवसातून आल्या, नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे रुपाताई तुमचं लाईव्ह मध्ये. चरायला मी तुमच्यावरच आहे, मला पण भेंडी नाही आवडत. माहिती आहे मला तुम्हाला भेंडी नाही आवडत म्हणून. मला पण नाही आवडत. लय लोकांना आवडते ताई, लय प्रेमाने खात्यात आनंदाने लोक, पण मला ती भेंडी बिलकुल आवडत नाही हो. तुमच्या भावाला लय आवडते.
मला ती पहिल्यापासूनच ती भेंडीची आवड नाही, कशीही करा, किती क भारी करा. रामकृष्ण हरी. लाईक केले अंजुताई, धन्यवाद. मला भाजी कोणतीही आवडते. हो का? तुझ्या दादाला नाही आवडत, मग आम्ही सारखेच रूपात आहे ना आम्ही. जय श्रीराम अंजुताई. किती टेस्टी करा आणि किती भारी करा, भेंडी आपल्याला आवडतच नाही. भेंडी म्हणल्यावर आपली भूकच पळून जाते. मुंबईचे दादा, तुम्हाला कशाची भाजी आवडते ना? बोला, बकरं पळात्यात, तुम्ही बोला थोडा वेळ. मी नाही खाणार बाई भेंडी. <laughs> तुमच्या घरी भेंडी नाही, लसणाची मिरची खाईन पण भेंडी नाही खाणार. आणि थोडीशी गडबड आहे, इथं रस्ता आहे. कारलं पण आवडतं मला, पण कारलं लय आवडतं, रात्रीच खाल्ले मी. अंजलीताई आणि रुपाताई बघा, भाऊजाई कधीच्या मध्ये येणार तुमच्या घरी रुपाताई, आणि ह्या आपल्याला भेंडी चारणार. आणि तर ताई पण आल्यात. लाईक डन, धन्यवाद ताई. खूप छान साडी आणि खूप छान व्हिडिओ आणि ताई तुमचे पण. मला असेच व्हिडिओ आवडतात बघायला, मस्त मस्त. मला तर वेळच नाही व्हिडिओ टाकायला या बकरांमुळे, लय छान छान. पण आहे असेच बघत जा गरीब वहिनीचे व्हिडिओ सर्वांनी. आपल्याला वेळच नाही का असा स्पेशल व्हिडिओसाठी वेळ द्यायचा, आवरायचं आणि व्हिडिओ बनवायचा, असा वेळच नाही माझ्याकडं. पाचवी फेल पहा आता तुम्हीच. रुपाताई नमस्कार अनिताताईकडून. अनिताताई विसरलात तुम्ही आम्हाला. अनिताताई विसरू नका हो गरीबाला. असेच आपले साधे साधे व्हिडिओ बघत जा. आता मला नाही वेळ तर काय सगळं धावपळ, मला वेळच नाही तर काय करू. मला पण मस्त वाटतंय मस्त मस्त व्हिडिओ टाकावा. नाही हो, थोडं का थोडे काम होते, थोडे गौरी गणपतीचे काम होते. साधंच भारी असतं वहिनी साहेब, साधंच आहे आजच्या ताई ते रुपाताई. हे बघा सगळं साधं वा साधं साधंच. काय करणार आहे, कामच भरपूर यावं, नाही लक्ष देता येत लई माणसाला. काम असल्यावर थोडं व्या मोकळा टाईम असल्यावर माणूस नाही का बरोबर आवरून तेवढ्या टायमात व्हिडिओ बनवतं. माझं सगळं कामच चालू, शीतलताईला माहिती कसं आहे माझं. हो, कधी कधी जेवण केलेलं खायला टाईम नसतो ह्या धंद्यामध्ये, असा धंदा आहे बकरांचा. हड. मी सगळ्या भाज्या खाते ताई, गरीब नाही तुम्ही, खूप मोठ्या श्रीमंत कश मनाच्या. हा तशी आहे, पण आता काय करणार आहे ताई. मस्त वाटत आहे छान छान व्हिडिओ बनवावा, पण वेळच भेटत नाही मला. बघा ना एवढी मैफल सांभाळायची सोपी का. लाईक केले आहे ताई साहेब, धन्यवाद दादा. ही मैफल किती माझ्या संघ बघा ना, ही एवढी लई गडबड गोंधळ असतो हो ताई. बारकाली पिल्ले आहेत भरपूर.
बाळासाहेब दादा नमस्कार. रुपाताई कोण? रुपाताई तब्येत बरी आहे ना? पेमेंट आलं का नाही ताऊ एखादं? किती डॉलर जमा झाले ताई? ते राणा येतोय का हो? गाठ भेट जाते का? यशोदा ताईने विचारलं म्हणून सांगा. राणा दादाची गाठ झाल्यावर लय दिवस झाले मला कुठं ताई दिसतात मला. बाळासाहेब दादा नमस्कार. अनिता ताईकडून. अनिता ताई ती पार्सलची साडी पण खूप छान आहे. आणि आत्ता काल का कधी मी तुमचा एक व्हिडिओ बघितला तो पण खूप छान आहे. हो हो बरी आहे तब्येत ताई. एखादं पेमेंट आलं का रुपा ताई? वरून व्हावर का शेट फ्लावर का जातीन? राणा दादा येतो ना माझ्या लाईव्हला, मग सांगा ना त्याला एकदा मला भेट द्यायला. किती दिवस झाले म्हणा वा. यशोदा यशोदा ताई लय आठवण काढीत होती किती पुढं तरी. डायरेक्ट व्हिडिओला कमेंट नाही, माझ्या लाईव्हला नाही, आठवण काढली म्हणून एवढंच सांगा फक्त त्याला, म्हणजे त्याला सांगितल्यावर तो बरोबर येईल. मला बी एवढा वेळ नाही, कामच चालू आहे, पण मी जेव्हा लाईव्ह घेते तेव्हा एकदा ये म्हणावं भेटायला. नाही आला तरी विचारलं म्हणून सांगा, एवढंच सांगा, बाकी काय नाही. ताई तुमचा वॉच टाईम टाईम पूर्ण झाला का? हो माझंच झाला. बरं बरं आज सांगते. हां सांगा. नाही हो पेमेंट नसतं येत लवकर. नाही आलं, मला वाटलं आलं असेल ताई एखादं पेमेंट. येऊ बाळूमामाच्या कृपेने लवकरच. आणि तर ताई तुमचा झाला का वॉच टाईम पूर्ण? माझा झालाय हो, पण मला वेळच नाही, ते काही पुढच्या प्रोसेस करायला वेळ नाही. आपण साधी माणसं, गावाकडं कुणाला जास्त मा माहीत पण नाही, इथं एवढ्या परिसरात कुणाचं चॅनल नाही, सगळेच प्रॉब्लेम आहे. ताई तुम शेटला वळायला लाव. <laughs> ते तेव्हा अजूनही फ्लावरच्या ते बघा तिकडे गरम झाले, त्यांनी सुद्धा जर्किंग काढून ठेवले. अरे बापरे, आज माझ्या ताई साहेब पण आल्यात. पाटील ताई नमस्कार, रामकृष्ण हरी. पहिल्यांदाच आल्या आल्या गुलाबाची फुलं दिलीत, त्याबद्दल मनापासून अभिनंदन. मला फुलांची लय आवड आहे, लय हुशार आहेत तुम्ही. <laughs> नऊ नंतर या माझ्या लाईव्हला, पाच मिनटं राहणार पण भेटेल. ओके नक्कीच येते नऊ नंतर. रात्री लय दमली होती, बाजरी काढायला गेलते रुपाताई घरी, मग रात्री दमले होते लय. काय झालं शिवादादा? नाही झाला अजून. अश्विनी ताई नमस्कार. ओ my अभिनंदन, गणपती गौरीसाठी गावाला होते. हो ना ताई, तब्येत वगैरे बरी ना? काळजी घ्या बरं सर्वांनी, खोटं बोलू नका वहिनी. <laughs> काय झालं खोटं बोलायला? अहो तुम्ही आमच्या गावाकडच्या माणसांची मज्जाक नका उडवू. बघा असं रानात असतोय आम्ही. गरीबाला सपोर्ट करा सर्वांनी. पाटील ताई नमस्कार, शिवादादा नमस्कार, जयशंकर, रुपाताई, अनिताताई जयशंकर. हो बघा साधी भोळी माणसं आहे आम्ही गावाकडची. दादा कसे आहे? दादा पण मजेत आहे, बघा इथंच आहे. सविताताई नमस्कार.
गरीब आणि तुम्ही हो. <laughs> परिताई बघा बरं, आता गावाकडच्या माणसांचं, तुमच्या इकडचं राहणीमान आमचं राहणीमान बघा बरं कसं साधं राहणीमान आहे. हां, तुम्ही आम्हाला जास्त सपोर्ट करायला पाहिजे गरीब वहिनीला. बघा बरं, आम्हाला साधं व्हिडिओ काढायला वेळ नाही. गौरी गौरी कशी आहे, राज कसा आहे, सगळे बरे मजेत आहे. कालच बाजरी काढायला गेले ते, रात्री आले धावपळ करीत, नऊ दहा सारे राहिले होते तेवढे काढून आले. रात्री एवढी दमले होते का पर वागता पण येईना, सवय नाही आता लय दिवसाची कामाची. बळच आज उठले सकाळी, स्वयंपाक केला आणि राहिले बकरांकडं थोडं बस. पाटील ताई गौरी राज पण मजेत आहे, खूप खूप छान. माझे दुकान तुम्ही गाया मला सर्व बकरी द्या. <laughs> जेवले का? हो जेवले. मनीषा ताई नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण मनीषा ताई? ज्वारीची भाकरी आणि काय आणलं आज? अजून काहीच नाही, आज नाही आणलं काही. आज शेवची आमटी, बटाट्याची चटणी बनवली होती आणि भाक. राणी मनोहर नकार. शिवदादा माझ्या बकरांची आणि तुमच्या दुकानाची बराबरी द्या की बकरी दुकान तुम्हाला माझी मस्त. नाही बाबा, बराबरी नाही होणार. <laughs> तुमच्या दुकानापेक्षा माझी बकरं जास्त किमतीची आहे. शिवादादा असं नका बोलू, बकरांमध्ये सगळं चालू आहे माझं. मी ब जीव गेला तरी चालेल पण बकरं नाही कोणाला देणार बरं का. परिताई कसं हो? परिताई माझी एवढी बकरं आणि एवढ्या दुकानात माल केवढ्याचा असून बघ, भांड्याच्या दुकानात माल केवढ्याचा असून सांगा. आत्ता आता कसं खरं बोल म्हणे देऊ शकते एखादं बकरू, पण माझा सगळा संसार परपंच याच्यावर चालू आहे, तुम्हाला देऊन मी काय करू? यूट्यूबवर मला काहीच पेमेंट नाही, काय नाही. परिताई कसं हो? परिताई गौरी बघायची का? मेहनत असते बकऱ्यांच्या पाठीमागे हो ना, त्याशिवाय नुसते पैसे मिळत नाही. हसत आहे उन्हात अनात उपाशी फिरावा लागतो. आम्ही तुमच्या व्हिडिओ मार्फत बघत असतो. बाय, चला भेटू नंतर. ओके आणि ताई काळजी घ्या, भेट देत चला, लाईव्ह बघते व्हिडिओ बघत चला माझे. मला काही स्पेशल असा व्हिडिओ काढायला वेळ नाही आणि ताई, तर एवढ्या धावपळीच्या जीवनात व्हिडिओ बनवते, तर मला सपोर्ट करत जा सर्व सर्व ताई दादांनी. शिवाभाऊ तुम्हाला नुसतं तिथं दुकानात बसून माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करायची. गरीब आहे का बोलता मग, इतकी मेहनत तर आम्हाला सुद्धा जमणार नाही. नाही ना परिताई, लय अवघड आहे अहो, लय अवघड म्हणजे काय सांगायचंय तुम्हाला, जीव दमून जातो अहो पार दमून. संध्याकाळचं जर बकरं गेलेलं असतंय सगळ्या बकरावाल्यांची बरं का, आपलंच नाही, सगळे जेवढे आहे ना आमचे मेंढपाळ बांधव आपल्या ताई सर्व लय दमात्यात संध्याकाळी शे बांधायला नाही हो फार वासनं होत. पाऊस पाणी ऊन वारा लय सहन करावं लागतो तेव्हा लय खूप कष्टाचा मेहनतीचा पैसा आहे ताई. रक्त कमी होतं ह्या व्यवसायामध्ये, रक्त थेंब थेंब रक्त कमी होतंय.
हो करणार ताई, इतकी मेहनत तर आम्हाला नाही जमणार. हा ना, तुम्हाला घर बसल्या ब आपल्या वहिनीला एवढ्या धावपळीत व्हिडिओ बनवून टाकी ती. घर बसल्या एक लाईक करायचं, कमेंट करायची शिवा दादा, बरं वाटतं व चला आपण असे एवढे व्हिडिओ बनवतोय, आपले कुणीतरी व्हिडिओ बघतोय, थोडंसं समाधान वाटतं माणसाला ना. मी कमेंट बघितली परिदाईची, शिवादाची, सगळ्या लाईव्ह मेंबर मनीषा ताई पार न चुकता व्हिडिओला कमेंट असणार बरं का. आणि त्यांनीच मला चॅनल चालू केलाय, चालू करून दिलाय मनीषा ताईंनी. परिताई खूप स म्हणजे खूप सपोर्ट त्यांचा मला. पण रोजच्या व्हिडिओला कमेंट टाकणारच एक का होईना. खरंच घरचा देखील पत्ता नसतो, बघतो ना व्हिडिओ आम्ही तुमची, सतत बाहेर फिरावं लागतं. हो घरी नाही, घरी काल गेले अकराला ताई, धावपळीत दोन तीनच घास खाले फक्त. इथून जेवण पण करून नव्हते गेले. इथं तुमच्या भावाला गरे हां कारल्याची भाजी चपात्या करून ठेवल्या जास्त. म्हटलं संध्याकाळी पावसामुळे येणं होतं की नाही. गेले दोन तीन घास खाले, लगेच वेळा हातात घेतला का इथून तिथून दहा सारे राहिले होते तेवढे पाडून घेतले. बाईन बाबा म्हणत होते अगं राहू दे तुला सव नाही पारलंय हे होईल. तेवढं रप्पा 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 पाडून घेतलं, परत काटू लागले, एकदा वावर कंस गोळा केले. संध्याकाळचं बाईन बाबा म्हटले अगं राई मुक्कामी लय दमली, तरी लगेच तुमच्या भावाचा इकडून फोन आला, नको नको निघूनच ये इथं मी काय करू, कुत्र्यांना भाकरी कोकरे बारकाले. परत तिकडे माझ्या भावाला फोन केला, धावपळ करीत परत इथं आले, लगेच स्वयंपाक केला, दोन तीन घास जेवले आणि झोपले. हे प्रपंच लय वाईट आहे, माणसाला कुडालचीच आशा सुटत नाही. मेंढरांच्या पाठीमागं लाईव्ह नुसता घेऊ नका, मोठे व्हिडिओ पण टाका. दोन महिने होऊन गेले मोठे व्हिडिओ टाकले नाही. हा ना हो ताई, व्हिडिओच होती नाही मोठे परी ताई, मोठे व्हिडिओ बनती नाही. आमच्या मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय बघा. सपोर्ट राहू द्या, लय आठवण झाली मला पण तुमची, तरी मी तुमच्या व्हिडिओला कमेंट टाक. लय दिवस नाही आल्या का मग मला वाटते पाऊस गावाला पडला की नाही. पडला पण थोडा, एवढा नाही. ताई लय दिवसातून आहे, तुम्हाला गौरी दाखवते ना. गौरी धर ना, एवढा काय मान लागलाय का तुला? धर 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 लवकर. ताई बघा ना प- तुमची गौरी या का, तिला लय फसविते मी आता, येतच नाही आहो. कोणी म्हणतं ना ये बोलवा गौरीला, आता एवढ्यात येतच नाही, नाही तर लय पटकन यायची. मनीषा ताई बोला. चार टक्के चार्जिंग आहे, मी करते बोले मग तुम्हाला फोन, आता थोडी चार्जिंग आहे. अर्चना ताई लय दिवसातून आल्यात. हाय अर्चना ताई, रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा मिळेल. <laughs> चकण्या डोळ्याच्या राहता काय बाई, काय बघताय? अरे बापरे, टाकीन ना ताई, टाकीन टाकीन मोठे व्हिडिओ पण बघ टाकीन. एकच नंबर. रामकृष्ण हरी सुनीता ताई. ज्यावेळेस माझ्या मोबाईलला चार्जिंग कमी त्यावेळेस आपली फॅमिली लय पटापट येते, आणि ज्यावेळेस लय चार्जिंग आहे ना त्यावेळेस नाही येते. काय चाललंय सुनीता ताई, काय चाललंय? जेवण वगैरे झालंय का नाही? हॅलो, लाईक केले आहे, धन्यवाद. जेवण झालं का? हो जेवले. गौरी तुम्ही लय दिवस बघितली नव्हती ना, बघा तिथं चरती. ती सगळ्यांची मेंबरच झाली, आपली लाईव्ह मेंबर झाली गौरी पण. ओ शिवणकाम, अहो आराम करा थोडासा. बरं आहे बरं आहे, चालू द्या चालू द्या. आपल्या नशिबात आराम नाहीये, चालू द्या काम. रामकृष्ण हरी लाईक केले आहे, ओके ताऊ. अर्चना ताई मला असं नाही का रात्रीच अशा लय बाया दिसल्या मला, त्याच्यात तुम्ही पण दिसल्या होत्या. खरंच आहो, मी एवढं पण म्हणायची मामी कधी आल्या हो कधी आल्या हो, असं आपल्याच इथल्या बाया होत्या सगळ्यांनी, त्याच्यात तुम्ही पण दिसल्या मला. जेव्हा मेंढरं घेऊन फिरतात तेव्हाच व्हिडिओ बनवायचा. हा हा जेवण बनवताना रामकृष्ण हा बनविते ना, बघते काय झाले काय नाही त्या मोबाईलला. मोठे व्हिडिओ भेटतात, असे शॉर्ट व्हिडिओ बनल्या बनतात, पण मोठे मोठे व्हिडिओ नाही नाही बनवत, काहीतरी झाले प्रॉब्लेम, त्याचे यूज चांगले मिळतील. हो नक्कीच परिताई, तुम्ही सांगायचं ना आम्ही ऐकायचं. सपोर्ट केलाय, माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. मनीषाताई म्हणत असतात मोठे व्हिडिओ बनवा, असंच फिरताना दाखवायचं निर्माण. लोकेशन वेगवेगळं आहे ना आपल्याकडं. पाटील ताई नमस्कार, सुनीता ताई इकडून. फड का किती थांबल्यात ताई, भारी. आता पाऊस नसला का थांबा त्यात मग परी ताई सुनीता ताई, पण पाऊस नसल्यावर नाही म्हणते. धन्यवाद धन्यवाद, खूप खूप अभिनंदन. मुलं कशी आहेत ताई? एकादश कधी हो सुनीता ताई, परिताई, एकादश कधी? एकादशी तेच एवढं करू नये बी मेहनत काय उपयोग नाही होणार हो. दोन चार महिने तर आता हे झाले मोनो करायचं म्हणजे पुढची प्रोसेस चालू होईल मस्त. गोल गोल फिरायला लागलं, बाय मग.